बरोबर बोलत होते तुम्ही, गणेशजी तुला सोडून जाणार. आणि बघा गाडी आली आणि त्या गाडीत बसून गणेशजी गेले.
कुठं चालतं बाबा तू?
आवाज नाही.
थांब रे बा, थांब, ये पागल आहे. अरे मी वापस येतो.
लावा ना दरवाजा.
वापस येतो ना, वापस येतो ना, वापस येतो, वापस येतो, वापस येतो.
बेटा स्वामी आजीला. तर कसा तरी उभा राहून मी स्वयंपाक बनवलेला आहे. माझ्या डोळ्यातून अक्षरशः अशा वाफा येत आहेत आणि चक्कर पण येत आहे मला. आणि गणेशजीला कोर्टाचं काम असल्यामुळे त्यांना अर्जंट जावं लागलं. तर आता इथं मी स्वयंपाक केलेला आहे, बघू शकता.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर गणेशजीला आपण साथ त्यांच्या माहेरी सार करूया. सोडून दे म्हणजे तुम्ही सोबतच चालले ना, मी येऊन राहिले ना सोडायला.
हा, चल.
हां चला चला, गणेशजीला सार करून येऊया आपण. गणेशजी जात आहे त्यांच्या माहेरी,
हा.
आता येत नाही ते.
आता नाही येत ते.
चला बाय बाय गणेशजी.
Bye bye.
स्वराजले घेऊन चालले काय?
हो.
चला का सूरज पप्पा जवळ सोबत गावाला. बाय. गणेशजीचे लोचे एवढे आहेत ना प्रमाणाच्या बाहेर. तर आता कोर्टातून त्यांना बोलावणं आलेलं होतं आणि उद्या त्यांची कोर्टाची तारीख होती. आणि मला बरं नसल्यामुळे त्यांच्या मित्राला ते सांगत होते की माझ्या बायकोला बरं नाही, माझ्या मुलाला बरं नाही. आणि त्यांचा मित्र हा शेगावला गेला होता, मग त्याच्यामुळे त्याला डाऊट होता की हा उद्या येणार नाही, कारण गणेशजी कधी कधी खोटं पण भरपूर बोलतात. त्याच्यामुळे तो पाहायला आला की मी खरीच आजारी आहे की नाही, मला बरं आहे की नाही. आणि नंतर त्याने सांगितलं की वहिनी याला मी माझ्यासोबत घेऊन जातो आणि तारीख झाली की मी लगेच याला पाठवून देणार. म्हणून मग गणेशजी निघाले जाण्यासाठी. तर ही फोर व्हीलर वगैरे आणलेली होती त्यांनी गणेशजीला नेण्यासाठी. आणि मला बरं नव्हतं, चक्कर वगैरे हे, तर त्यांना अशी भरपूर काळजी होती म्हणजे गणेशजीला की बाबा बायको आपली आजारी आहे, मुलगा आपला आजारी आहे आणि मला अचानकच चक्कर येतात. त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं मी जर गेलो आणि जास्त तब्येत खराब झाली तर कसं होणार. त्याच्यामुळे ते नाही हो नाही हो करत होते. मग मी त्यांना सांगितलं की मला आता बरं वाटते, तुम्ही काळजी माझी करू नका, निश्चित होऊन तुम्ही तुमच्या कामाला जा, कारण कोर्टाचे कामं हे अर्जंट असतात आणि मित्रांसोबत राहू राहू केसेस अंगावर लागलेले आहेत आणि आम्हाला ते सांगण्याची लाज नाही, कारण आपण जर केसेस आपल्या असतील तर ते ऑनलाईन कुठं पण दिसतात. तर ही गाडी निघाली तर आमची इथं एक कुत्री आहे, तर तिने 4 ते 5 पिल्लं दिलेले आहेत आणि असे ते रस्त्यावर असतात झोपलेले. मग कसं आहे, लक्ष असलं तर ठीक. आणि त्या दिवशी एका कुत्र्यावरून नाही ॲटो गेला, त्याच्यामुळे एक पिल्लू मेलं. त्याच्यामुळे आम्ही लक्ष ठेवतो की ॲटो गाडी वगैरे जाताना कुत्रं वगैरे नसलं पाहिजे. आणि गणेशजीने पण ते पिल्लं एका साईडला काढून दिले. आता इथं त्यांची जाण्याची वेळ आली होती. आई पण शेतातून आली होती. भरपूर तुम्ही लोक विचारता, आई कुठं, आई कुठं आहे? तर आई शेतात जात असते आणि आईचा टायमिंग संध्याकाळी 7चा आहे. मग आई शेतातून आल्यावर भरपूर थकत असते आणि मग मुलं कसे त्रास देतात, आईला त्रास देतात, हे दे खायला, ते दे खायला. मग आई आधीच शेतातून आल्यामुळे थकलेली असते, त्याच्यामुळे मग मुलं काही मी जास्त जाऊ देत नाही. तर आता इथं गणेशजी गाडीत बसत होते आणि ते स्वराजला कळलं की माझे पप्पा जात आहे. आणि तुम्हाला माहीत आहे स्वराज किती इमोशनल आहे. कोणी गावाला जायला निघालं की त्याचं रडापडी चालू होते. त्याला असं वाटते बस आता पप्पा गेले तर येणारच नाही आणि तो लागला रडायला.
अरे कुठं चालतं बाबा तू?
अहो नाही.
थांब रे बा, थांब ये पागल आहे. अरे मी वापस येतो.
लावा ना दरवाजा.
वापस येतो ना, वापस येतो ना, वापस येतो, वापस येतो, वापस येतो.
ठेवा याचा.
दुरून.
तुला अहो, येतात ना. ते जागे. ते त्यांचे मित्र होते. ते उद्या कोर्टाची तारीख आहे द्यायची. तो चालला आता त्याची आहे, म्हणजे एकाच केसमध्ये.
तर आता इथं गणेशजी गेलेले आहेत गावाला आणि मला ते जाताना बजावून गेले होते की स्वयंपाक करून जेवण वगैरे करून घेशील, नाहीतर मी परत येणार. तर इथं मी घरात जाताना आईने पण स्वराजला आवाज दिला, परंतु स्वराज कोणाचीच ऐकत नव्हता. पप्पा पप्पाच तो करत होता. मग मी त्याला आवरलं थोड्या वेळ आणि मला असं वाटलं तो आईजवळ जाणार. मी त्याला आईजवळ पण सोडून दिलं, पण तो कोणाचीच ऐकत नव्हता आणि तो रडतच होता.
बेटा स्वामी आजीला.
मग त्याच्यानंतर मला पण बरं नव्हतं आणि मला त्या पटकन जेवण वगैरे मेडिसिन घेऊन झोपायचं होतं. मी स्वराला सांगितलं की तू ट्युशनला जाऊन ये पटकन.
होय बाबा, ट्युशन नाही आहे का?
मग स्वरा गेली तिच्या नवोदयच्या क्लासला आणि मी स्वराजला दुकानातलं एक म्हणजे ते पॅकेट खाते तो पापडीचं, तर ते पापडीचं पॅकेट घेऊन दिलं आणि मी त्याला बसवलं. तर तो बसल्या बसल्याच बघा इतका रडला आणि बसल्याच जागीच ते बघा पॅकेट फोडलेलं त्याने खाल्लं पण नाही आणि तसाच तो झोपी गेला. मग मी त्याला मस्तपैकी बेड वगैरे म्हणजे सातरी टाकली एक आणि झोपून दिलं. तो झोपल्यानंतर मी आईला सांगितलं स्वराजकडे लक्ष ठेव आणि मी गेली भाजीपाला आणि दूध आणायला, नाहीतर हे काम गणेशजी करतात. आणि मी सगळ्यात अगोदर दूध गरम केलं, एक भरतासाठी वांगं भाजलं, कारण मला असं काहीतरी चमचमीत खायचं होतं. आणि इथं हिरवी मिरची, बाकीचं <coughs> मेथी वगैरे मी कापून घेतली बारीक आणि भाजलेलं वांगं होतं ना ते सुद्धा मी त्याचे जे साल असते ना ते काढून घेतली आणि कणिकसुद्धा मळून ठेवली होती. आणि मला काही जास्त जेवायचं नव्हतं, मस्तपैकी अशी गरमागरम पोळी असते ना तर ते सुद्धा मला हे करायची होती. आणि मला डॉक्टरना कावीळची सुद्धा टेस्ट करायला लावलेली आहे, कारण कावीळमध्ये सुद्धा अन्नाचा वास येत असतो, उलट्या वगैरे होत असतात. तर त्याच्यामुळे मी आता सर्व टेस्ट करणार आहे लवकरात लवकर. नंतर मी स्वयंपाक वगैरे करून घेतला.
तर कसा तरी उभा राहून मी स्वयंपाक बनवलेला आहे. माझ्या डोळ्यातून अक्षरशः अशा वाफा येत आहेत आणि चक्कर पण येत आहे मला. आणि गणेशजीला कोर्टाचं काम असल्यामुळे त्यांना अर्जंट जावं लागलं. तर आता इथं मी स्वयंपाक केलेला आहे, बघू शकता. तीनच पोळ्या टाकल्या फक्त, कारण स्वरासाठी. माझ्यासाठी ही एकच अशी कडक एकदम तेलाने शेकलेली आहे, कारण माझी ना जेवायची म्हणजे काही जेवलं तर उलटी होत आहे, काही जेवलं तर उलटी होत आहे. त्याच्यामुळे म्हणजे अशी घाबरत आहो मी. सकाळी मी नारळ पाणी पिलं, नंतर त्याच्यानंतर ॲपल ज्यूस पिलं आणि अर्धी पोळी जेवली. आणि आता हे बनवलेलं आहे असं काहीतरी तिखट वगैरे असं काहीतरी वेगळं खा वाटते म्हणून वांग्याचं भरीत बनवलं. आणि इथं भांडी वगैरे घासून ठेवलेली आहे, कारण स्वरा यायची आहे अजून. स्वरा आल्याशिवाय मी जेवण नाही करू शकत. आणि स्वराज बघा.
तर हे ते मेडिसिन आहे जे मला घ्यायचं आहे आणि मला एवढं मोठं मेडिसिन पाहूनच कसं तरी होते. आणि स्वराज इथं मस्तपैकी झोपलेला होता. नंतर स्वरा आली आणि आम्ही जेवण करायला बसलो. तर स्वराजसुद्धा जेवण करताना उठला. आणि स्वराजची एक खास गोष्ट म्हणजे स्वराज मस्तपैकी भाजी पोळी वगैरे जेवण करतो आणि तो आम्ही जे भाजी वगैरे करतो तेच भाजी मी त्याला देत असते. आणि भाजी थोडीशी मी म्हणजे अशी फिकी करत असते, जास्त मी तेच भाजी करत नाही, कारण स्वराज जेवण करतो म्हणून. तर इथं स्वराजलासुद्धा भरपूर अशी भूक लागलेली होती, कारण दुपारपासनं तो त्याचं पण जेवण नव्हतं झालं, म्हणून मी अशी झणझणीत मस्तपैकी वांग्याचं भरीत वगैरे केलेलं आहे. आणि जेवण वगैरे केल्यानंतर मग मी बाकीची भांडी वगैरे जी होती, किचन ओटा वगैरे तो क्लीन करून घेतला, भांडी वगैरे लावून ठेवली, स्वराला जेवण वगैरे दिलं, तिला बॅग पॅक करायला लावली, सकाळची तिची शाळा होती तर. आणि आम्ही इथं जेवण करत होते आणि स्वराज 10-10 वेळा तोच प्रश्न, पप्पा कुठं गेले, पप्पा कुठं गेले. 2-3 वेळा गणेशजीचा पण कॉल येऊन गेला, स्वयंपाक केलं का, जेवण केलं का, मेडिसिन केलं का. नंतर मग मी त्यांना सांगितलं तुम्ही काळजी करू नका, मी स्वयंपाकही करते, मी जेवणही करते आणि मी मेडिसिन पण घेते, कारण त्या मेडिसिनमुळे मला थोडंसं बरं वाटत आहे. <coughs> त्याच्यामुळे मला ते मेडिसिन घेणे आवश्यकच आहे. आणि आता सर्व टेस्टसुद्धा मी लवकरात लवकर करून घेणार आहे. नंतर जेवण वगैरे झालं आणि जेवण झाल्यानंतर आपलं डेली रुटीन जसं आहे, किचन वगैरे मी आटपून घेतलं. आणि इथं मेडिसिन बघू शकता किती मोठं मोठं आहे आणि ते मेडिसिन पाहून मला एवढं कसं तरी होते की मी सांगू शकत नाही. सगळ्यात जास्त जर मी कोणाला घाबरत असेल, एक डॉक्टर, एक इंजेक्शन आणि एक मेडिसिन. आणि खूप कमी मी आजारी पडत असते, खूप कमी. मी साधारणतः एवढं तेवढं दुखलं तर मी मान्यच करत नाही, तरीसुद्धा मी माझे कामं करणं चालूच असतात. परंतु आत्ता एवढं मला कसं तरी होत होतं, मग त्याच्यामुळे मी शेवटी ते मेडिसिन घेतलं आणि मेडिसिन घेतल्यानंतर जसं माझं डेली नाईट रुटीन, जी नाईटची क्रीम लावत असते ती क्रीम लावली. नंतर गणेशजीचा एक कॉल आला, जेवण केलं का वगैरे वगैरे. तर जेवण वगैरे केलं आणि अशा अवस्थेत गणेशजी सोडून गेले. त्यांना पण वाईट वाटत होतं आणि मला पण वाईट वाटत होतं. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला, आता माझं सर्व आटोपलेलं आहे. स्वरा, स्वराज आणि मी आता मस्तपैकी आम्ही झोपून राहतो. श्री स्वामी समर्थ सर्वांना. Bye bye.